कातरखटाव मैदानाचा गट क्रमांक तेरा सुटला. या गटामध्ये आपला सर्वांचा लाडका चटणी भाकरीचा पैलवान म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा घरणिकीचा राजा आणि मेहबूब ही जोडी पळाली. मित्रांनो, निकाल रेषेवरती बघताय दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली, परंतु या लढतीचा निकाल घेतला तो निकालाचा बादशाह घरणिकीचा राजा आणि मेहबूब. गाडीवरती स्वतः अक्कू ड्रायव्हर अपशिंगी होते, त्यांनी सुद्धा जबरदस्त अशी गाडी हाकलली आणि मित्रांनो ते सुद्धा टॉपचे ड्रायव्हर आहेत. तसेच मित्रांनो गट क्रमांक अकरामध्ये शिरसवडीचे रायफल आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही सुद्धा जोडी पाळली आहे. त्यासुद्धा जोडीने पब्लिकने मित्रांनो गटपास केला आहे. त्या गाडीवरती आपला आटील ड्रायव्हर दिसले होते. तर मित्रांनो आज खरंच टॉपच्या गाड्या आहेत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त लाईक करा आणि कोण कोणत्या समित पळणार ही सुद्धा अपडेट मित्रांनो आज मी तुम्हाला व्हिडिओमार्फत देईलच. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.